अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची म्हटलं तर विशेष महत्त्वाची माहिती असते ती म्हणजे गुरुचरित्र पारायणाची. भरपूर लोकांना माहीत नाही आहे गुरुचरित्र पारायण केव्हा करावे, कसे करावे, पण भरपूर लोकांनी पारायण केलेसुद्धा आहे. चमत्कारी अनुभव त्यांना आलेला आहे, त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तर स्वामी भक्तांनो, पारायण करण्याचा शुभ काळ आणि शुभ दिवस कोणताच नसतो, कारण स्वामींनी म्हटले आहे, मन असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र. परंतु चैत्र महिन्यात एक विशेष महत्त्व असतं. या महिन्यात स्वामी समर्थांची पुण्यतिथी येते आणि स्वामी समर्थ महाराज दत्त महाराजांचे अवतार स्वरूप म्हणून केंद्रात मठात सुद्धा गुरुचरित्र पारायण केले जातात. तसेच मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती येते तेव्हासुद्धा गुरुचरित्र पारायण केले जातात आणि मार्गशीर्ष महिन्यात केव्हा पण आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो. तरीसुद्धा पारायण वर्षभरात कधीही कोणत्याही महिन्यात करू शकतो. फक्त पारायणाला सुरुवात शनिवारी करावी आणि शुक्रवारी समाप्त होईल असे पारायण करू शकता. त्याला विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. यासाठी गुरुचरित्र ग्रंथातसुद्धा सगळी माहिती दिलेली आहे. पारायण 7 दिवस केले जाते. 7 दिवसाचे नियमसुद्धा पाळावे लागतात. एकच धान्य म्हणजे पोळी किंवा भाकरी 7 दिवस खावी लागते आणि पालेभाज्या, दूध, फळे जेवणात घेऊ शकतो, पण चुकूनही जेवणात द्विदल धान्य म्हणजे सर्व डाळी, भात खायचा नसतो आणि वांग्याची भाजीसुद्धा चुकूनही खाऊ नये. आणि एक नियम म्हणजे कांदा लसूण न टाकता भाजी बनवावी आणि तीच खावी, कारण कांदा लसूण हा गरमीचे पदार्थ असतात आणि याने रागसुद्धा देखील आपल्याला येत असतो. कारण या 7 दिवसामध्ये पारायण ग्रंथ वाचण्याच्या काळात आपल्याला राग, द्वेष, लोभ यापासून बरंच दूर जायचं असतं, त्याचा वापर करायचा नाही. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की उपवास करावा का नाही, पण फक्त गुरुचरित्र वाचन होईपर्यंत काहीही खायचे नाही. नंतर उपवास करण्याची काही गरज नाही. तुम्ही दुपारीही जेवू शकता, रात्रीही जेवू शकतो. आता एक नियम असतो, बेडवर, खाटेवर, गादीवर झोपू नये. जमिनीवर सतरंजी टाकून किंवा चटई आथरून झोपायला पाहिजे. घरात कटकटी, भांडणे, वादविवाद ह्या गोष्टी आवर्जून टाळाव्यात, कारण पारायणाच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये शांततासुद्धा खूप गरजेची असते, कारण दत्त महाराजांच्या लहरी त्यावेळेला आपल्यासोबत आपल्या घरात राहतात. म्हणून आपण या काळामध्ये प्रेमाने सर्वांशी एकमेकाशी वागायला पाहिजे. घरात एकोपाने आणि शांततेत आपण राहायला पाहिजे. तुम्ही पारायण करता पण दुसऱ्यांनीसुद्धा घरातल्यांनी नॉनव्हेज खाऊ नये. पारायणाची एकच वेळ ठरवावी, पण दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान पारायण करू नये, कारण ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून या काळात पारायण करायचं नसतं. दुपारीसुद्धा 4 वाजल्याच्या नंतर गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो वाचू नये, कारण गुरुचरित्र ग्रंथ हा 5वा वेद आहे आणि तो दुपारच्या 4 वाजेपर्यंतच वाचण्याला त्याला मान्यता आहे. सकाळी 8च्या अगोदरचे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर केलेले पारायण, गुरुचरित्र ग्रंथ वाचणे खूपच शुभदायी मानले जाते. यामुळे पारायण करताना किंवा तुम्ही कधीही पारायण करताना धूतवस्त्र किंवा कोरे वस्त्र घालून पारायण केले तरीही चालेल. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज किती अध्याय वाचायचे हे सर्व माहिती या गुरुचरित्र ग्रंथात दिलेली आहे. आता पारायण एकाच ठिकाणी बसून वाचावे. बसायचे आसन, पोथी पण जाग्यावरून उचलू नये. रोज वेगवेगळी जागा बदलू नये. आणि ग्रंथ वाचत असताना घरामधील दिवा हा चालू असावा, अगरबत्तीचा धूप लावलेली असावी. यामुळे आपल्या घरात जी काही वाईट ऊर्जा आहे ती निघून जात असते. म्हणून आपण पारायण काळामध्ये घरातील वातावरण हे पवित्र असावे. या पारायण करत असताना घरातील TV किंवा मोबाईल असं कुठलंही काही चालू नसावं, कारण पारायण करताना आपलं मन हे पारायण करण्यामध्ये, त्यांच्या वाचनामध्ये लागलं पाहिजे. एक एक वळ लक्षपूर्वक वाचन करावी आणि त्याचा अर्थ समजून घ्यावा आणि लक्ष देऊन हा ग्रंथ वाचावा. एका एका शब्दाचा अर्थ समजला पाहिजे. आणखीन एक नियम म्हणजे परअन्न वर्ज्य करावे. आता परअन्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नये.
आता दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नये, म्हणजे आपल्या घरचं, आपल्या आईनं, आपल्या बहिणीनं, बायकोनं, मुलीनं बनवलेलं अन्न आपण खाऊ शकता. आपल्या भावाच्या घरचं आणि आपल्या माहेरचंसुद्धा आपण अन्न खाऊ शकतो, कारण आपण एकाच वंशातले आणि आपल्या रक्ताचं नातं, यामुळे हे अन्न आपण खाऊ शकतो. परान्न खाऊ नये. आणि परान्न का खाऊ नये? कारण खाणाऱ्याचं मन, त्यावेळेला करणाऱ्याचं मन हे कसं अन्न तयार करतात, त्यांचं मन कसं असेल हे आपल्याला माहीत नसतं. कारण 7ही दिवस आपल्याला पवित्रता आणि शुद्ध विचार आणि शुद्ध मनाने राहायचं आहे. तर दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये. आणि महत्त्वाचा नियम म्हणजे या काळामध्ये जर तुमचं लग्न झालेलं असेल तर आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन हे करायचंच आहे, कारण ब्रह्मचार्याचं पालन करण्याला विशेष असं महत्त्व आहे. जरी तुम्ही या नियमापैकी अगोदर सांगितलेला एखादा नियम तुमच्याकडून नाही झाला तरी चालेल, पण ब्रह्मचार्याचं पालन हे 7 दिवस आपल्याला करायलाच लागतं. तर संपूर्ण पारायणाचं उद्यापन होईपर्यंत या काळात अनवाणी पायाने राहावे, म्हणजे आपण पायात काहीच न घालता राहावे. कारण शक्य नसल्यास, आपल्याला अनवाणी पायाने राहण्यास शक्य नसल्यास स्लीपर चप्पल आपण वापरू शकतो. पण एक महत्त्वाची गोष्ट, चमड्यापासून बनवलेले जे शूज, चप्पल असतात ते आपल्याला चुकूनही पायात घालायचे नाही आहेत. कारण दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना चमड्यापासून घातलेले, जसं की आपल्या पुरुषांच्या कमरेच्या पॅन्टचा बेल्ट, महिला आपण जी काही पर्स हातात घेतो ती चमड्यापासून बनवलेली या काळात आपल्याला वापरायची नाही आहे. आणि आपल्या पायात ते चप्पल किंवा कुठलीच अशी वस्तू जे चमड्यापासून बनवलेली आहे, तुम्ही एरवी दररोज ती वापरू शकता, पण 7 दिवस या गुरुचरित्र ग्रंथ वाचत असताना या गोष्टीपासून आपल्याला खूप असं लांब राहावं लागत असतं. म्हणून हा एक नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचा आहे. आणि या दिवसामध्ये आपल्याला खोटे बोलणे आणि दुसऱ्यांचा द्वेष करणे आणि लोकांना वाईट बोलणे, लोकांना मनाला लागेल असे बोलणे आणि कोणालाही आपल्यापासून त्रास नाही राहिला पाहिजे, झाला नाही पाहिजे. जसे की मुख्य प्राणी असो किंवा आपल्या घरातील माणसे असो किंवा बाहेरचं कुणीही असो, आपले नातेवाईक असो, कुठेही कुणालाही आपल्यापासून कुठला त्रास होता कामा नये, कारण या काळामध्ये आपल्याला खूप काही सहन करून आणि संयमाने वागायचे असते. कारण हे काही जे नियम आपण पाळत असतो त्या नियमामुळे आणि या ग्रंथ वाचनामुळे आपल्याला दत्त महाराजांची कृपा आशीर्वाद मिळतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते आणि आपल्याला दत्त महाराजांच्या आशीर्वादासोबत आपल्याला नशिबात नाही पण आपली काही गोष्टीसाठी खूप इच्छा आहे, ती इच्छा मनोकामनासुद्धा दत्त महाराज पूर्ण करत असतात. म्हणून या काळामध्ये चुकूनही खोटे बोलू नये, कुणाची निंदा करू नये, द्वेष करू नये, कुणाचा वैर करू नये. कितीही आपला एखादा कितीही दुश्मन असेल किंवा कोणी कितीही काही असेल, तो आपल्या समोर आला तरी त्यावेळेला आपल्याला शांतच राहायचं आहे. कारण या पारायणाचं फळ मिळण्यासाठी अशा काही नियमांची गरज आपल्याला लागत असते. कारण हा पाचवा वेद आहे. पाचवा वेद वाचणं म्हणजे खरंच आपण खूप भाग्यशाली आहोत की हा ग्रंथ आपल्याला वाचायला मिळत आहे. या ग्रंथाचं महत्त्व आपल्याला समजत आहे. कारण पाचवा वेद वाचणं आणि याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला परिणाम पडत असतो. घरातल्या एका जरी व्यक्तीनं हा ग्रंथ वाचत असतील, पारायण करत असतील तर खरंच याचे फळ यांना भरपूर मिळत असतं. आता कळत न कळत जर आपल्याकडून या पारायण काळात 7 दिवसामध्ये काही चुका होत असतील, कळत न कळत हे आपल्याला माहीत नसतं, तरी रात्री आपण दररोज या 7 दिवसामध्ये म्हणजे पूर्ण पारायणाचं उद्यापन होईपर्यंत रोज संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम वाचावे किंवा ऐकावे, कारण यामुळे आपण केलेल्या चुकांना माफी मिळत असते आणि आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं पूर्ण हे फळ मिळत असते. तर तुम्हाला माझी ही माहिती गुरुचरित्र पारायणाविषयीची आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण सेवेबद्दलचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.